नमस्कार, माझे नाव स्वरूप भैरट आहे. मी इयत्ता 8वी ब अ मध्ये शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे आई. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे उमाळे दाटतात. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही. आई असते एक धागा, आई असते एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात अंबरणाऱ्या गाई, आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात अंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. धन्यवाद.